एक प्रसंग या समरगीताच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवतो. का म्हटलं गेलं शिवाजी राजाला जाणता राजा? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिनी राजाचा जन्म शिवनेरीवरती झाला. शिवाजी राजे चंद्रकलेप्रमाणे वाढू लागले. सोळाव्या वर्षी पदार्पण करतात. बाळासाहेब जिजाऊ सदऱ्यावरती बसलेले. कुछ नजर त्या तोरणावरती गेलेली आहे आणि सोळा वर्षाचा तो राजा, सोळा वर्षाचा तो एक कोवळा पोरगा मासाहेब जिजाऊ शिवाजी राजास बोलू लागलेले, शिवा, अरे तो समोरचा तोरणा मला खुणावतो, तो आम्हाला स्वराज्य हवा. बाळासाहेबांची आज्ञा म्हणजे देवाज्ञा होती. सोळा वर्षाचा तो तरुण पोर, आज आपण बघतोय की समाजामध्ये सोळा वर्षाची तरुण पिढी मोबाईल मध्ये गुंतलेली आहे. पण महाराष्ट्राचा राजा काय होता बघ, वयाच्या सोळा वर्षी मासाहेब जिजाऊंचा आदेश होता, आपल्या सवंगड्याला घेऊन शिवाजी राजांना पहिली मोहीम तोरणावर आखलेली आहे. आणि तोरणाला तोरण बांधून राजे परतले, तिथूनच स्वराज्य स्थापनेला सुरुवात. स्वराज्याचं बांधणी तोरण, स्वराज्याचं बांधणी तोरण, महाराष्ट्र घडविला घडविला घडविला. प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवबाला बोलावून विडा पैजता उचलून खान आला कसा डरकावून.
हम्म तेव्हा ते त्रास होतो.
तोरणानंतर तीनशे चाळीस किल्ले राजांना एका मागोमाग जिंकले. माझ्या राजाची कीर्ती सर्व दूर पसरली. शिवाजी राजांना पकडण्यासाठी तर आदिलशहाच्या दरबारात पैजेचा विडा आणण्यात आलेला आहे. जो कोणी शिवाजीला जिंकला नाही तर मुर्दा पकडून आणेल त्यासारखं राज्य महाल येईल. परंतु शिवाजी राजांचं नाव ऐकताच आदिलशहाच्या दरबारातील एकही मुसलमानी सरदार पुढे एका धजावत नव्हता. त्या दरबाराची लाज एका मुसलमाना सरदाराला लागली. मिशीला पीठ एक मोठ्या मगरुरीने बोलू लागलेला आहे. छोटी बेगम आधी आदिल शहाची आई, तो मुसलमानी सरदार नाव होता त्याचा अफजल खान. राणी साहेबा, हम लेके आएंगे शिवाजी को जिंदा या मुर्दा. <laughs> खानानं तो पैशाचा विडा उचललेला आहे. ही बातमी रायगडावरती राजांच्या कानी उतरतात राजे गाळूदार झाले. अफजल खान आणि शिवाजी राजांच्या भेटीची जागा निश्चित झाली प्रतापगडाच्या पायथ्याशी. आणि तो समय जवळ आला. अफजल खान पंढरपूर विजापूरच्या दिशेनं प्रतापगडाकडे कूच झालेले आहे आणि अतिशय आलेशान सुंदर असा अफजल खान शिवाजी राजांची वाट पाहत होता. तेवढ्यात माझ्या राजांना खानाच्या दालनात प्रवेश केले. शिवाजी राजे अफजल खानाच्या समोर येतात. तो क्रूर अफजल खान मैत्रीचा खोटा बहाणा करतो आणि माझ्या राजास बोलू लागलेला. आओ शिवाजी आओ, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, हमारे गले लग जाओ शिवाजी. पोटामध्ये वाघ नखं होती, चिलखत पांघरलेली होती अंगात, कारण शिवाजी सुद्धा कच्चा गुरुचा चेला नव्हता मायबाप. आता माझ्या राजांना अफजल खानाला आलिंगन देतात, गळा भेट झालेली आहे. परंतु त्या क्रूर अफजल खानाला बिचवा बाहेर काढून डाव साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पहिला वार, पहिला प्रहार माझ्या राजावरती अफजल खानाला करतात. ओळखला डाव खानाचा, ओळखला डाव खानाचा, तरा तरा त्याला पाडला पाडला पाडला.
राजा शिवाजी मालकाचा भर झाला, भर झाला, राजा शिवाजी मालकाचा भर झाला.
अफजल खान आणि शिवाजीराजे अफजल खानाचा वध हा इतिहास सर्व ज्ञात आहे. मायबाप रसिक हो, पहिली पासून चौथी पर्यंत हा इतिहास तुम्हाला आम्हाला शिकवण्यात येतो. का म्हटलं गेलं शिवाजी राजा जाणता राजा. वाघ नखाना शिवाजी राजांना अफजल खानाचा कोतमा बाहेर काढून त्याचा वध केला. पण काय होती तेव्हाची राजनीती आणि आजचं राजकारण कुठे गेलंय? कोण कुठल्या गटात कधी जाऊन उडी मारतो सर्वसामान्य माणसाला ओळखणं कठीण झालंय मायबाप. असं आपल्याला काय राजकारणाचा वळणे इतका आपण कलाकार फार मोठा नाही.
हम्म
राजा काय होता आपल्याला मानायचं?
बार
काय होती तेव्हाची राजनीती?
कुठले? हा बार.
ज्या अफजल खानाचा वध माझ्या राजांना प्रतापगडाच्या पायथ्याशी केला, त्याच एका शत्रूची कबर माझ्या राजांना प्रतापगडाच्या पायथ्याशी स्वतः शिवाजी राजाने बांधली. वाद हा तत्वाचा असतो, तेव्हाची राजनीती होती. आपल्या शत्रूची कबर राजांना प्रतापगडाच्या पायथ्याशी बांधली. शत्रूचा सन्मान करणारा तो राजा होता. स्वराज्य हा राजा नव्हता, राज्य नव्हता, तो एक विचार होता आणि त्या विचाराला जाणता राजा म्हटलं गेलं. स्वराज्याचं बांधणी तोरण, स्वराज्याचं बांधणी तोरण महाराष्ट्र जन घडविला घडविला घडविला.
राजा शिवाजी राजा शिवाजी राजा राजा शिवाजी राजा शिवाजी.
सविनय सादर करत आहोत भावनेने ओथंबलेले रहस्यमय जिव्हाळ्याची कौटुंबिक.